शाबास. शाबास.
ए, ए, मोठ्या कमरेच्या खाली गेला.
पडल पडल. काय
दमलो दमलो मेला दम.
अरे उठ उठ उठ.
काय?
अरे अरे एवढं साठवून कुठे ठेवलं होतंस?
हा ठेवला होता झाकून.
हा अरे आले आले लगेच सोडलंस ते.
दमलो दमलो. अरे काय सांगू तुला, मेला काय मेला.
काय सांगतोय? काय बोलतोय तो?
तो काहीतरी सांगत होता.
काय सांगतोस रे? ते काय हवंय त्याला?
येडाय तो, त्याला सोड.
चोचऱ्या, मला सांग, अरे आम्ही तुला हाक मारला किती आणि होताच कुठे रे?
काय काय? हा अरे काय सांगू तुला.
काय
काय सांगतोस मला?
अरे ती माझी गाय आहे ना, गाय.
गाय?
कुठं आहे बाय तुझी?
अरे बाय नाही, गाय गाय.
अरे मग कोण आहे तुझी गाय? ती काय झालं?
हा या राणा रानात नाही ना ते गणपत लांबोरे माहितीये?
हा
गणपत लांबोरे.
हा
गणपत लंबोडे लांबोरे,
हा लांबोरे.
लांब हो रे, लांब हो रे.
हा हा त्यांच्या वाड्यात गेली होती
ते काय झालं?
कोण?
माझी गाय.
गाय.
बाय
अरे ह्याची गाय त्या
गाय गाय.
अरे माझी गाय या रानात नाही ना, ते त्यांच्या वाड्यात गेली.
हा अरे तुझी काय त्यांच्या वाड्यात कशाला जाय?
मी गेलो तुझ्या पाटणा बघायला, गाय वाड्यात गेली.
बघायला गेलास मग
हा
तर मी वाड्यात जवळ गेलो तर वाड्यात ना आवाज यायला लागला.
कसा?
कसला?
असा आवाज आला.
अरे वाड्यात ते शेण काढत होत असणार.
नाही नाही, ते इकडे नमन बघायला आले होते.
शेण काढायला गेला.
होय, वाड्यात कोणच नव्हता, मग आवाज कसला आला?
हो नाही, मी जाऊ तिथे आवाज वाढतोय. आवाज काय थांबत नाही. मी जाऊ तिथे आवाज वाढतोय.
काय म्हणतोय? अरे म्हणजे तुला बघून आवाज वाढला वाटतं रे.
मग गेलो, घेतली काठी आणि उघडला दरवाजा आणि बघतो तर काय,
मग काय केलं? हा काठी घेतली. मग काय काय
काय
वासरू दूध पियत होता.
वासरा नेता मोये मोये केला.
वासरान माझा मोये मोये केला.
चोचऱ्या, अरे तुझी गाय आणि त्या लंबाड्याचा वासरू.
काय? हा माझी काय सगळ्यांना देते दूध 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 दूध.
हा काय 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 काय?
माझी काय सगळ्यांना देते दूध दूध दूध.
हो हो हो.
समजलं तुझी सगळ्यांनी देते.
दूध पूर्ण बोल. दूध. हा हा हा
अरे ते सांगतोय तुला, तुझी सगळ्यांनी देते समजलं सांगतोय ना. चोचऱ्या, मी काय म्हणतोय, ती गाय सगळ्यांना देऊ दे, पण मी तुला का बोलवली
काय काय बोलतोस? हा का बोलवली सांग.
सांगतो. फाकड्या, त्याला सांगितलं पाहिजे.
हा हो सांगितलं पाहिजे.
पाठीमागून आलाय ना चोचऱ्या, हे
पाठीमागून आलाय तो.
काय आले होते
बघ तिथं देव आले होते. देवाने आपल्याला मोठी एक कामगिरी सांगितली.
सांगितले
काय सांगितलंय?
कामगिरी.
सांगितलंय ना, माहिती आहे तुला?
हो नाही सांग लवकर.
मग हा, मग ते कधी सांगणार?
चौकात सांग, जास्त बोल नको.
मी सांगतोय ना, सांगितलंय वांगितलंय करतोय.
हा बोल लवकर.
हा हे बघ, देव आले ते देवाने कामगिरी सांगितली.
हा
सोळा सहस्रांशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघालाय.
हो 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 एका श्वासात बोला, डायरेक्ट वर जाशील.
मी आहे का नाही याला?
शब्द आणि शब्द चावून चावून बोल, खाऊन बोलू नको.
हा
नाही पचला तरी चालेल.
बारा, तुझ्या म्हणण्यानुसार शब्द आणि शब्द चावून चावून सांगतो,
हा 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 चावून सांग.
खाऊन सांगत नाही.
नाही नाही चावून सांग.
हा हे बघ, सोळा सहस्त्र
सोळा सतरा वीस एकवीस चोवीस पंचवीस.
अठरा एकोणीस बावीस तेवीस.
काय सांगतो काय बोललो मी?
नाही काय बोललास?
चावून सांगितलं ना तुला.
हा सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा
सोळा सहस्त्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघाला.
ताट करून मथुरेला निघालाय.
ए
ए बाकड्या
काय बोलतोस तू?
काय
काय बोलतोस?
चोचऱ्या, अरे ताटपट करता येत नाही तुला.
काय नाही
अरे मी थाटमाट म्हणालो, मग कसा करता थाटमाट?
थाट माट. हा थाट माट. पुढं पुढं थाट माट करून.
असा थाटमाट करता?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
कैसा होता है
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ऐसा हमारे वाड़े में शेतकोला काटता है.
फिर वो तेरे इधर होता, हमारे इधर वैसा नहीं होता. पुढं घे पुढं घे.
हे बघ, सोळा सहस्र एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघालाय.
हा या थाटमाट करून मथुरेला निघालाय.
हा, पण देवांचं म्हणणं असं आहे, त्यांना मथुरेला जाऊ द्यायचं नाही, त्यांना आपण अडवून धरायचं आहे.
नाही द्यायची, अडवून धरायची.
हा, ही कामगिरी देवाने आपणावर सांगितली.
हा हा ना मी करणार, पण मला एक मंचुरियन प्लेट द्यायला लागेल.
आम्ही दोघं होतो, आम्हाला झेपत नव्हती म्हणून तुला हाक मारली. जाऊया ना मग. काय काय
मंचुरियन प्लेट द्यायला लागेल तर काम करीन.
एका मंचुरियन ह्याचं पोट भरत मग
एका मंचुरियन नाही, मंचुरियन प्लेट नाही.
ते
मला वीस रुपयात सहा पीस येतात,
पाच पीस असतात.
सहा पीस येतं मोजला
पाच येतात. तू खाऊन आलाय वाटतं, हावराच आहे.
हा म्हणजे तुला आवडतं, आम्हाला आवडत नाही.
जर मी काम केला तर मला एक मंचुरियन प्लेट द्यायला लागेल.
हा दिली.
हा तेलात टाकून ठेव
त्याला सांगून ठेवतो. ओ काका, मंचुरियन प्लेट तयार ठेवा, मी येतोय.
पण झाकून ठेवा.
हा, झाकून ठेवा नाही तर बांधून ठेवा.
हा बरं.
पण त्याने दुसरा मला तीन प्रश्न पडले.
हा तुला प्रश्न पण आहे?
ह्याला आता तीन प्रश्न पडले. दिवसभर का झोपला होतास?
नाही.
मला काय प्रश्न पडला लवकर सांग.
इकडे इकडे.
हा इथेच आहे.
पहिला प्रश्न, तुझ्याकडं पोपट आहे काय?
हा माझ्याकडे पोपट?
हा हा हा
अरे पोपट हाय, एकच आहे.
एकच असतो.
ए तुझ्याकडे आहे लाल तुझा पण आहे.
हा
हो, लाल तुझी काय भारी वाटत तुझा पोपट.
हा म्हणजे काय? अरे म्हणजे काय?
दुसरा प्रश्न, तुझा पोपट फपणीच खातो का?
काय रे? अरे पोपट खावत नाही मी काय खाऊ?
त्याचा पोपट फपनीच कसा खाय?
याला काय करायचंय रे?
हा
पोपट पोपट काय खातो ते चोचऱ्या.
तू माझी माझी बोल नको, मी प्रश्न यायला विचार. हा हा
बरं ठीक आहे, माझा पोपट पोपटीच नाही काय, काजूची बोंड खात.
मग काजूची बोंडा खातो?
हा
तुझा पोपट इंग्लिश दिसतोय, पण बोंडा खाताना सावकाश, चीक लागला ना तर खांडका पडती.
अरे इंग्लिश इटालियन आहे तो. का रे?
अरे अरे खानका नाही, खानका नाही, खरूज वर खरूज.
तो काही होऊ दे पण सावकाश.
चोचऱ्या हा चीक लागला जर खरूज हा कुठला आहे?
हा
शास्त्रज्ञ वेगळा प्राणी आहे.
हा वेगळा प्राणी आहे, त्याच्यावर लक्ष देऊ नको.
चीक लागला तर खांडका होतो. तुझं म्हणणं बरोबर आहे, पण माझ्या पोपटाला माहिती आहे चोच कशी मारायची, चीक लागणार नाही.
मग काय? हा नाही, तुझा पोपट सिनियर असेल ना, त्याला माहिती असेल.
अरे माझे बरोबर आहे ना.
अरे पण तुझ्याकडे पोपट नाही काय?
हाय, पण माझा पोपट काय खात नाही.
मग काय खातो?
माझा पोपट लहान आहे, कीर आहे, काय खात नाही.
म्हणजे अजिबात काय खायचं नाही.
ह्याचा पोपट ठीक आहे.
नाही नाही, माझ्या पोपटाला अजून काय पिसा बिसा आली नाही, तो काय खात नाही.
अरे तुझ्या पोपटाला पिसा अजून आले नाही, मग त्या डोळीतनं वार येतो कसा?
नाही येत, नाही येत अजून नाही.
नाही येत? डोळीतच आहे अजून?
मग काय डोलीच आहे अजून.
अरे मग त्याला काळ्या बाहेर काढतो का नाही?
कधी कधी काढतो, पण त्याला सारखी बार नाही काढत.
कधी कधी काढ मग का रे?
येडायच काय, त्याला एकदा सोड पिसा आली नाही ना, त्याला सोडली तरी उडतो.
हा अरे बाप, तो बाहेर आल्याच्या नंतर बाहेर असं उडून जातो.
मग उडतो, येत नाही घरात परत, शोधाय जायला लागते,
उडगा पोपट आहे याचा.
अरे मग करतो काय त्याला?
शोधाय जातो.
तो काय जातो?
काय दादा काय बोलतो? हा नको फरसाण नको, मिरच्या खायचं तो बोल. माझा उघड मिरच्या खातो, माझा उघड लाल मिरच्या खातो.
अरे बापरे, त्या मिरच्या लाल.
नाही नाही, कधी कधी लाल मिरच्या भरवतो, कारण की आता कसा त्याला शिकवायला लागेल, पुढे कामाला येणार आहे, त्यामुळे ट्रेनिंग द्यायला ठेवतो.
होय का? बरं असू दे, तुझा पोपट तुझ्या पिंजऱ्यात झाकून ठेव, त्याला बाहेर काढू नको.
झाकून ठेवला नाही येडायचं काय उडाल तर तुला शोधाय बोल.
त्याचा पोपट ह्याला शोधायला आणि ह्याचा हरवलं तर काय मी लाव?
अरे आपण दोघं पोपटवाले, हा काय बिन पोपटाचा आहे?
हा काय माहित त्याला पोपट देऊन पण काय फायदा नाही, उपयोग पण नाही त्याचा.
हा? अरे
नाही नाही तो काय उपयोग करत नाही.
उपयोगाचं नाही ना.
नाही नाही.
बरं ठीक आहे, ते राहू दे.
तिसरा प्रश्न.
हा
हा बघ, तो बोटान वाजवतोय, ते बाजूला बसलेत ते पण बोटान वाजवतात. भेटलाय म्हणून खांजवायचा नाही, जेव्हा वाजवायला भेटेल तेव्हाच वाजवायचा. मी बोलतोय मध्ये मध्ये खांजवायचा नाही, मला आवडत नाही.
बरोबर आहे, खांजवायचा नाही, नक्क लागतील.
हा डिस्टर्ब करायचं नाही. हा मोठी माणसं बोलतात. ती दोघं बोटान वाजवतात, तो तिकडे बसलाय तो बोटान वाजवताय. वाजून दाखव. भारी आईस्क्रीम आला,
पूजा झाली.
नाही, म्युन्सिपाल्टी गाडी आली.
म्युन्सिपाल्टी गाडी कचरावाला आला.
हो ते वाला
हे तिघ बोटान वाजवताय. हा बोटान ट्याव ट्याव करतो, करून दाखव, ट्याव ट्याव करून दाखव.
वाजव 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 तुझा ट्याव.
अरे बाबा कर नाही तर हा त्या देव करीन.
हा बोटान ट्याव ट्याव करतोय. अरे मग हा जादू काय वाजवतोय? लाज शरम सोडून भाजून खाल्ला नाही. डोक्या पडला होता ते
ए चोचऱ्या,
काय?
अरे तुला एवढा प्रश्न का पडला?
मग तो दांडून का वाजवतोय?
हे बघ तुझं समोर आहे जरा.
नाही नाही, मी माझी गादी सोडत नाही, इथनच बोल.
बरं तुझा हात दाखव मला बघायचे.
हे बघ.
हात आहे ना, बोट कुठं आहेत?
हो ही बघ, खायला आणि धुवायला.
ती कशाला आहेत?
हात धुवायला, हात धुवायला, हात धुवायला.
अरे ते हात धुतात पण ते हाताला जात नाही बोट.
हो
मग ते हातात त्यानं दांडू धरला नाही, हाताला वाजवतोय. तुला एवढा प्रश्न का पडला?
असं आहे काय?
अरे
खरंच आहे, त्याला म्हणतो डोक्यावर पडलाय.
जायचं काय?
आपल्याला उशीर होतोय ना?
होय पण होऊ दे उशीर.
हा काय मग काय?
मी काय म्हणतोय, तुला दिसत पुढं? मग चष्म्याला काचा कुठं आहे?
नाही नाही नाही, ए ये चश्मे की बात मत कर.
मग कोणाची?
अस्सी हजार का चश्मा, अस्सी हजार का, इसमें तेरा पूरा घर चला जाएगा.
ए पाकड्या, अरे त्याला ऐंशी चष्मा आणण्यापेक्षा माझा देव काय?
ऐंशीचा नाही, ऐंशी हजाराचा, ऐंशी हजाराचा.
मग ऐंशी हजार होय
तो चावून खातोय पण क्लिअर बोलत नाही.
होय,
की राय
अरे बोलता येत नाही ना.
तुझा मोठा झाला तरी काय उपयोगाचा नाही आहे.
थोडासा हे बघ पाकड्या आणि चोथऱ्या, मी काय म्हणतोय, तुमची सगळी बडबड राहू दे, आपण गवळणी आडवं जाऊया.
हा काय? हा हा जाऊया.
हा.
चल पटकन जाऊया.
ए वाजव तू.